मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या मुलामुलींच्या शासकीय वसतिगृहाची जमीन खरेदीसाठी तीन कोटी नऊ लाख चौदा हजार रुपये इतका निधी उपलब्ध असून सुद्धा मागील दहा वर्षांपासून जमीन खरेदीचा विषय प्रलंबित असल्याबाबतचं निवेदन सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे यांनी मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आलंय. वसमत येथील मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय मुलामुलींच्या शासकीय वसतिगृहासाठी जमीन खरेदीकरिता प्रादेशिक आयुक्त समाज कल्याण विभाग लातूर यांच्या कार्यालयाकडून धनादेश क्रमांक एक नऊ आठ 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 सहा याद्वारे तीन कोटी नऊ लाख चौदा हजार रुपये इतका निधी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हिंगोली यांच्या कार्यालयाला उपलब्ध करून दिला होता. या घटनेला दहा वर्षाचा कालावधी उलटून गेला तरीही प्रशासन याबाबत गांभीर्यानं घेत नाही. आज रोजी मुलांचे वसतिगृह वसमत शहरापासून दोन किलोमीटरच्या वर अंतरावर असलेल्या भोरीगाव शिवारात खाजगी व्यक्तींच्या शेतात बांधलेल्या इमारतीमध्ये सुरू आहे. त्या ठिकाणी कोणत्याच सोयी सुविधा मिळत नाहीत. त्या परिसरात एस टी महामंडळाची बस जात नाही, खाजगी प्रवासी वाहनसुद्धा जात नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला ये जा करण्यासाठी पावसात, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात अशा तीनही ऋतूंमध्ये नाईलाजानं पायपीट करून नाहक त्रासाला सामना करावा लागतो. संबंधित अधिकारी यांनी शहरातील एखादी इमारत भाडेतत्वावर न घेता शहरापासून दोन किलोमीटरच्या वर अंतरावर घेतल्यामुळे त्यांची किंमत निष्पाप विद्यार्थ्यांना मोजावी लागत आहे. याला जबाबदार कोण कळायला मार्ग नाही. तसेच मुलींचे वसतिगृह वसमत शहरातील नवीन बसस्थानक परिसरात नांदेड परभणी राज्य महामार्गावरील एका खाजगी इमारतीमध्ये सुरू आहे. सदरील इमारतीच्या तळमजल्यावर दुकाने सुरू आहेत. तसेच आजूबाजूच्या परिसरात हॉटेल्स, खानावळ, पानटपऱ्या सुरू असल्यानं त्या ठिकाणी सकाळपासून ते रात्री साधारण दहा ते अकरा वाजेपर्यंत नेहमीच नागरिकांची वर्दळ असते. एकीकडे नागरिकांची वर्दळ तर दुसरीकडे वाहनांचा कर्कश आवाज, त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे त्रास होत असल्यामुळे सदरील बाब प्रशासनाच्या लक्षात अनेक वेळा आणून दिली आहे, पण याबाबत कोणी काहीच करायला पुढे येत नाही. आम्ही यापूर्वी निवेदन देऊन कन्हेरगाव शिवारातील गट क्रमांक सत्तरपैकी शासकीय जमीन किंवा वसमत शहरातील पूर्णा पाटबंधारे विभागाची वसतिगृहासाठी अपेक्षित असलेली हक्काची सुरक्षित आणि सोयीस्कर जमीन उपलब्ध करून देणं याबाबत सन दोन हजार सतरापासून निवेदनाच्या माध्यमातून पाठपुरावा करत आहोत. परंतु सदरील विषय मागासवर्गीयांच्या लेकरांच्या भविष्याचा असल्यामुळे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे सदरील वसतिगृहासाठी जमीन लवकरात लवकर उपलब्ध करून देऊन इमारत उभारण्यास गती द्यावी, अन्यथा झोपेचं सोंग घेतलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन उभारावं लागेल, अशा मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना सामाजिक कार्यकर्ते आनंद खरे यांनी दिलं आहे.